नमस्कार मंडळी, आज आपण वर्षभरासाठी कांदा कसा स्टोअर करून ठेवायचा ती पद्धत बघूया. मी एक किलो कांदे घेतलेले आहेत. तर तुम्ही आता माझी पद्धत बघा. जर तुम्हाला असा कांदा स्टोअर करून ठेवायचा असेल तर ते मी कशा पद्धतीने वाळवला तो पहा. आता कांदे कांदे स्वच्छ धुवून पुसून आणि त्याला त्याचा वरचा भाग काढून घ्यायचा आहे, देठावरचा तो जाड असतो तो वाळला जात नाही. आणि ह्याच्या सगळे कांद्यांना उभं पातळसे उभं कापून घ्यायचे, कसे विळीच्या कटरच्या कशाही साहाय्याने असे पातळसे उभे कापून घ्यायचे. हा कांदा वाळवल्यानंतर तुम्ही प्रीमिक्स बनवण्यामध्ये घालू शकता, उपमा पोहा जे प्रीमिक्स बनतं त्यामध्ये टाकू शकता. बिर्याणीसाठी फ्राय करून घ्यायला मस्त हा उपयुक्त कांदा आहे. असा ड्राय केलेला बघा, असा हा सुटा करून घ्यायचा आणि पातळ अशी कॉटनच्या कपड्यावर असा उन्हावर पसरवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे बघा, पहिल्या दुसऱ्या दिवशी हा कांदा वाळल्यानंतर एवढा झाला. तिसऱ्या दिवशी एकदम कोरडा झालेला आहे, पण मी अजून एक ऊन दिलं तर चौथ्या दिवशी ही कांदा बघा मस्त असा वाळून स्टोअर करण्यासाठी बरणीमध्ये तयार आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर मला मा अशी पद्धत आवडली असेल तर माझ्या चॅनलवर नवे असतील नवीन असतील तर चॅनल subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे असेच नवनवीन टिप्स वीक व्हिडिओ बघा.